माफी मागतो आणि आता तोडीबाज म्हणतो, एवढा लाचार माणूस हिंदुस्थानात सापडणार का? बच्चू कडूंचा रवी राणांवर प्रहार. दोन दिवसांपूर्वी रवी राणा म्हणत होता माफी मागतो, बच्चू कडू आमचे मोठे भाऊ आहेत, आणि आता त्याच भावाला तोडीबाज म्हणतायत. सरडा तरी दोन दिवसांनी रंग बदलतो, दोन दिवसापूर्वी माफी मागितली होती, अशी टीका आमदार बच्चू कडू यांनी आमदार रवी राणा यांच्यावर केली आहे. बच्चू कडूंनी अमरावतीत पत्रकारांशी संवाद साधला, यावेळी ते बोलत होते. पुढे बोलताना बच्चू कडू म्हणाले, नवनीत राणाला राष्ट्रवादी काँग्रेसने निवडून दिलं ना, मग रवी राणाला बोलायचा अधिकार कोणी दिला आणि कसा दिला? पत्नी बी जे पीमध्ये आणि हे रवी राणा स्वाभिमान पक्षात. राणांनी आपला स्वाभिमान विकलेला आहे. पक्षाचं नाव स्वाभिमान आहे, पण त्याचा अभिमान कोणाला राहिलेला नाही. रवी राणा मला मोठा भाऊ म्हणतो, माफी मागतो आणि आता तोडीबाज म्हणतो. एवढा लाचार माणूस हिंदुस्थानात कुठेही सापडणार नाही. सेटलमेंट दहा ठिकाणी केल्या. रवी राणांनी राष्ट्रवादी भाजपसोबत, राष्ट्रवादीसोबत सेटलमेंट केली. काही नसलेल्या गोष्टी उकरून काढल्या जातात, अस्तित्वात नाही त्या गोष्टी काढून बदनाम करण्याचा प्रयत्न केला जाईल. आचारसंहितेमध्ये अडकवण्याचा प्रयत्न आहे. राणा या जनतेच्या न्यायालयात हरणार आहेत. लोकांची सहानुभूती आता संपलेली आहे. निवडणुकीत रडणं चांगलं नसतं, असंही बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे.
शिंदेचा वापर करून घेतात आणि मोदींवर टीका करतात असं देखील ते म्हणत.
मग याला जोडून असं त्यांनी असं पण म्हटलं की माझा भाऊ हा सेटलमेंट करण्यात अ, पटाईत आहे, त्याला हा माहीर आहे.
हा त्यांना
राज्यात कुठं सेटलमेंट अधिकाऱ्याचं पद जर असतं तर ते त्याला देणं गरजेचं आहे.
तर त्यांना त्यांनी याच्या अगोदर माफी मागितली, मोठा भाऊही म्हणतं, माफी मागतं, एवढा लाचार माणूस हिंदुस्थान कुठं सापडेल का? सापडणार? अरे सेटलमेंट तर तू केल्या दहा ठिकाणी, तू भाजपसोबत सेटलमेंट केली, तू राष्ट्रवादीसोबत केली, तुझ्या पदासाठी तू विधानसभेसाठी सेटलमेंट करतं. काय धंद्या काळाला लावू नको म्हणा, काळाला लागलो ना तर लय वांदा होईल.
बच्चू कडू अ, पैसे खातात अशी देखील टीका त्यांनी केली.
आता दोन दिवस अगोदर तुम्ही पाहिलं का हात जोडून काय म्हणत होता, काय म्हणत होता तुम्हाला माहीत नाही? अरे काय म्हणत होता?
विनंती.
माफी मागतो, विनंती करतो, तुम्ही आमचे मोठे भाऊ आहेत, आमच्यासोबत या.
इधर से इधर से.
आता त्याच भावाले तुम्ही पैसे खाताय म्हणतो. नाही किती तो काय म्हणते, सरडा तरी थोडासा वेळानं रंग पलटवते. दोन दिवस झाले तुम्ही पाया लागत होते आमच्या, माफी मागापर्यंत आले होते, माफी मागितली होती, आणि आता लगेच म्हणजे याच्यावरून लोकांना लक्षात घेतलं पाहिजे का हा जर आमच्यासारख्यासोबत असा वागते तर सामान्य लोकांसोबत कसा वागत असेल?
आणि हे हारलेल्या मानसिकतेतून बयान आहे ते चालू. चित्र स्पष्ट आहे, हार नक्की आहे. कुठल्याही परिस्थितीत जे काही आज वक्तव्य येत आहे ना, आणि तुम्ही रॅलीतल्या अर्धे मतं आम्हालाच भेटणार आहे त्याच्यातले, तुम्ही फिकर नका करू. ते कसे गेले काय गेले ते सगळं आम्हाला माहीत आहे. त्याच्यानं मला असं वाटते का आलेले आमचे कसे होते, एकले सौ भारी मनातून होते. मी रॅलीत पाहिले असन कशा पद्धतीनं आणलं जातं. आमच्या इकडे गर्दी नव्हती निवड, दर्दी पण होती. तिथे दर्दी आहेच नाही. सभा मोठ्या होईल कदाचित, पण मत अर्ध पण राहणार नाही त्याच्यात, मतदाताच नाही आहे आणि संपलेली गोष्ट आहे. मला नाही वाटत ते तिसऱ्या नंबरवर राहीन काय तर. आपले ते आनंदराव आंबेडकर आहे का नाही, त्याच्या खाली जाऊन बसून, म्हणजे क्रमांकावर, चौथ्या क्रमांकावर
मतात.
आज नवनीत राणांचा आज नवीन.
नवनीत राणा चौथ्या क्रमांकावर राहीन शंभर टक्के.
Bureau report, S B N Marathi, Amravati.